चला तर विद्यार्थी मित्रांनो, एका गोलाचे पृष्ठफळ 5544 चौरस सेमी आहे, तर त्या गोलाची त्रिज्या काढा असा प्रश्न आहे. मग या प्रश्नामध्ये काय करायचं? सर्वप्रथम आपल्याला सूत्रपाठ पाहिजे फक्त. तर गोलाचे पृष्ठफळ बरोबर 4 पाय आर वर्ग आहे. काय सूत्र असतंय? 4 पाय आर वर्ग. मग इथल्या गोलाचे पृष्ठफळ काय सांगितलं मी? गोलाचे पृष्ठफळ बरोबर 4 पाय आर वर्ग. मग आता किमती टाकूयात. पृष्ठफळ दिलंय 5544 बरोबर 4, पायची किंमत काय असते बाबांनो? 22/7. आर वर्ग जशाच्या तसं लिहा. आपल्याला आर काढायला सांगितला त्रिज्या. मग काय करायचं? हे आर वर्ग जसंच्या तसं आणि हे जे 7 आहेत छेदामध्ये आहेत, वरी अंशामध्ये जातील. मग 5544 गुणिले काय 7, याच्याकडे हे जाताना अंशात जातात आणि वरलं जे आहेत अंशामध्ये ते छेदात येतील इकडे गेल्यावर. मग 4 गुणिले काय रे बाबा? 22 आलं. आता काटायचं. मग बघा 22 न भाग जातो का बघूयात. 22 एक 22, 22 दोन्ही 44, 44 आणि 6 50, 6 आणि 5 किती आहे बाबा? 11, बरोबर आहे का? मग 22 पंचे 110, 4 राहिलं, 22 दोन्ही 22 दोन्ही 44 म्हणजे 252 आलं. याला 4 न काटा आता, 4 1 4, 4 सख 24, 1 उरला, 4 त्रिकोण 12. आणि आता बघा याचा गुणाकार करा, हे येईल आर वर्ग. याचं काय झालं? 7 त्रिक 21, हातचे 2, 6 7 42, 42 2, 42 2 काय 44. आता आर वर्ग असेल तर दोन्ही बाजूचं काय घ्यायचं? वर्गमूळ, म्हणजे आर निघत असतं त्रिज्या. तर वर्गमुळामुळे हे दोन कटले आणि याचं वर्गमूळ तुम्हाला माहित आहे, हा कशाचा वर्ग आहे? 21चा. 30 पर्यंत वर्ग पाठ करायला सांगितले होते. तर या प्रश्नाचं उत्तर त्रिज्या आर, आर बरोबर 21. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे 21.